नमस्कार, मी sharad ponkshe. rashtrayswahaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. असत्यमेव जयते पुढचा भाग. मार्क्सिस्टांची महानकार विकृती, मुसलमानांपेक्षाही भयानक असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही असे मार्क्सिस्ट, मार्क्स, लेनिन आणि माओ हे सगळे डाव्या विचारसरणीचे लोक, ह्यांनी या आपल्या देशाचं आणि आपल्या इतिहासाचं काय नुकसान केलंय ऐका. सगळं पुराव्यानिशी, संपूर्ण पुराव्यानिशी लिहिलेलं पुस्तक आहे. काँग्रेसच्या तसंच मुस्लिम विद्वानांच्या नकार विकृतीचे शिलेदार एम एन रॉय आणि मोहम्मद हबीब हे मूलतः मार्क्सिस्ट होते. स्वतंत्र भारतामध्ये तर कम्युनिस्टांनी इतिहास या विषयाचा ताबाच घेतला. एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये इंदिरा गांधींचं सरकार वाचवण्यासाठी किंमत म्हणून कम्युनिस्टांनी शिक्षण मंत्रालय मागून घेतलं. मुस्लिम वर्चस्ववादी शिक्षण मंत्री मौलाना आझाद ते कम्युनिस्ट शिक्षण मंत्री नूरल हसन यांच्या दरम्यान नकार विकृती समर्थकांनी त्यांच्या सोयीचा बेगडी इतिहासच अधिकृत इतिहास म्हणून पूर्णपणे रुजवला. त्याविरुद्ध शब्दही काढता येणार नाही अशी वैचारिक दहशत निर्माण केली. त्यांच्या अजेंड्याविरुद्ध कोणीही बोलण्याची हिंमत केली तर त्याचे इतिहास क्षेत्रातील अस्तित्वच संपवून टाकण्यात आलं. याचं उदाहरण महान इतिहासकार आर सी मुजुमदार यांनी मार्क्सिस्ट अजेंड्यासाठी सत्य झाकून ठेवायला नकार देताच त्यांच्यावर खोटी नाटी टीका करून त्यांना धर्मांध ठरवण्यापर्यंत यांची मजल गेली. मार्क्सिस्ट इतिहासकारांचं मुजुमदारांवरील हे पुस्तक इतिहासामध्ये पदव्युत्तर शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी पाठ्यपुस्तक म्हणून अनेक विद्यापीठांमध्ये लावण्यात आलं. काय कमाल आहे ना! अशा पुस्तकांमधून इतिहास शिकलेले विद्यार्थी पुढे जाऊन नकार विकृतीचे प्रचारक बनले, याच्यात आश्चर्य काय? फाळणीची मागणी मुस्लिम लीगची असली तरी त्याची सैद्धांतिक बैठक कम्युनिस्टांनीच तयार केली होती. स्वतंत्र भारतामध्ये बाबरी मशीद राम जन्मभूमी वादाच्या सुरुवातीला मुस्लिम समाजामध्ये असा सूर होता की मशिदीचं मुसलमानांसाठी काही विशेष महत्त्व नाही, पण हिंदूंसाठी जागा खूप पवित्र आहे, तेव्हा आपण मैत्रीचं प्रतीक म्हणून ही जागा हिंदूंना देऊन टाकावी. पण इथून गंमत बघा, पण डाव्या इतिहासकारांच्या कंपूनं त्यांना गळ घातली की इथे राम मंदिर होतं, आता असा इतिहासामध्ये कुठलाही पुरावा नाही, हे सिद्ध करण्यासाठी आम्ही तुम्हाला सगळी मदत करू, तुम्ही अपील मागं घेऊ नका. यानंतर जे झालं सगळं रामायण आपल्याला माहिती आहे. अशा रीतीनं मुल्ला मार्क्सिस्ट युतीनं फाळणी ते बाबरी प्रत्येक वेळी एकत्र येऊन इतिहासातील उघड सत्य नाकारण्याचा आपला खेळ सुरू ठेवला.
धर्मांध मुस्लिम आणि धर्माला अफूची गोळी मानणारे कम्युनिस्ट यांची युती वरवर चमत्कारिक वाटली तरी या दोन्ही बाजूंमध्ये काही मूलभूत साम्य आहेत. एका विशिष्ट वर्गाविरुद्धचा पराकोटीचा द्वेष, इस्लामिस्ट काफिर आणि कम्युनिस्ट भांडवलदार. दुसरं, हिंसक विध्वंसक कार्यपद्धती, इस्लामिस्ट जिहाद, कम्युनिस्ट रक्तरंजित क्रांती. तिसरं, आदर्श शासन पद्धतीची कल्पना काय आहे? इस्लामिक इस्लामिक स्टेट आणि कम्युनिस्ट कम्युनिस्ट राजवट. रोमिला थापर, हरबन्स मुखिया आणि बिपिन चंद्र हे जे एन यूमधील इतिहासाचे प्राध्यापक आपल्या Communalism and the Writing of Indian History या ग्रंथामध्ये असा सिद्धांत मांडतात की कम्युनॅलिझम वा धर्मवाद ही विसाव्या शतकात उदया आलेली उदयाला आलेली कल्पना आहे. मध्ययुगीन इतिहासाकडे धर्मवादाच्या दृष्टिकोनातून बघणं म्हणजे आजची संकल्पना जुन्या काळी मांडलेल्या घटनांवर लादण्यासारखं आहे. यासाठी ते उदाहरणं देतात, एका hindu राजाने दुसऱ्या hindu राजाविरुद्ध मुस्लिमांशी समझोता केल्याची. पण अशा काही उदाहरणांमुळे मुस्लिम हे भारतात साम्राज्यवादी आक्रमण करणारे परकीय आक्रमक होते हे सत्य बदलत नाही. पोलंडमध्ये ज्यूंवर पहारा देण्यासाठी नाझींनी काही ज्यू लोकांचीच नेमणूक केली होती, म्हणून नाझी आणि ज्यू यांच्यातील वैरभाव गैरलागू ठरत नाही. ख्रिश्चन आणि मुस्लिम यांच्यातील धर्मयुद्धांमध्ये क्रुसेड्स एका ख्रिश्चन मुस्लिम युतीनं दुसऱ्या तशाच युतीशी युद्ध केल्याचीही उदाहरणं आहेत. पण अशा प्रासंगिक समझोत्यांमुळं क्रुसेड्सचे ख्रिश्चन मुस्लिम यांच्यातील धार्मिक संघर्ष हे स्वरूप बदलत नाही. तसंच भारतावर आक्रमण करणाऱ्या मुस्लिमांचा एक महत्त्वाचा हेतू मूर्तिपूजकांच्या धर्माचं उच्चाटन आणि हिंदूंचा अपमान व खच्चीकरण हा होता, हे नाकारणं अशक्य आहे. आता मुस्लिम आक्रमकांना हिंदूंचा मूर्तिपूजक काफीर म्हणून विशेष तिरस्कार होता, याच्या अक्षरशः शेकडो हजारो नोंदी इतिहासात सापडतात. त्यातल्या काही वाचून दाखवतो. इंडियन इस्लाम या ग्रंथामध्ये डॉक्टर टीटस म्हणतात, हिंदूंना घोड्यावर बसण्याची व शस्त्र बाळगण्याची परवानगी नव्हती. तसंच त्यांनी तलम कपडे घालू नयेत व कुठल्याही चैनीच्या वस्तू वापरू नयेत अशी आज्ञा होती. मेडिवल इंडिया या पुस्तकातून लेन पूल म्हणतात, हिंदूंना त्यांच्या जमिनीत येणाऱ्या उत्पन्नापैकी निम्मे कर म्हणून द्यावे लागत असे. तसेच गाई, म्हशी, शेळ्या, मेंढ्या या प्रत्येक जनावरामागे कर द्यावा लागत असे. हिंदूंच्या घरामध्ये सोने चांदी तर सोडाच, तलफ भागवण्यासाठी साधी सुपारी देखील बाळगण्याची परवानगी नव्हती. हिंदूंवर लादलेला जिजिया कर कसा द्यायचा याचे देखील कडक नियम होते. हिंदूंनी मान वर करून न बघता विनम्रतेने चालत जाऊन कराचा भरणा करायचा असा नियम होता. शेख सरहिंदी या सुफी संताच्या म्हणण्यानुसार काफिरांचा अपमान करणं हा जिझियाचा मुख्य हेतू आहे. जिझियाउद्दीन बर्नी याच्या झियाउद्दीन बर्नी याच्या तारीख ई फिरोजशाही या ग्रंथात अल्लाउद्दीन खिलजीच्या दरबारातील काही मुगीसुद्दीन जिझियाची महती सांगताना म्हणतो, कर वसूल करणाऱ्या हिंदूच्या तोंडात थुंकावेसे वाटले तर त्या हिंदूने विना तक्रार आपले तोंड उघडले पाहिजे. काय भीषण आहे हे सहन केले हिंदूंनी हजार वर्ष. एका फटक्यात विसरून जातो आपल्या पूर्वजांनी केलेलं. आपलेच पूर्वज आहेत ते, दहावी पंधरावी विसावी पिढी असेल आपली, त्यांच्या कत्तली होत होत्या, त्यांची मुंडकी उडवत. आता काय कर दिल्यानंतर जर त्याला वाटलं त्या मुसलमानाला की हिंदूच्या तोंडावर थुंकायचं, त्यांनी आ करून उभं राहायचं. काफिरांकडे तिरस्कारानं बघतो आणि म्हणून त्यांना कायम अपमानित ठेवणं हे आपले धार्मिक कर्तव्य आहे. अल्लाह म्हणतो त्यांना मुस्लिम बनवा, त्यांना ठार करा किंवा त्यांची संपत्ती आणि मालमत्ता जप्त करून त्यांना गुलाम बनवा. आणि तरी आपण म्हणतो ईश्वर अल्लाह तेरो नाम सबको सन्मती दे भगवान. सगळे सारखेच आहेत नाही का? हिंदूंना जे काय झटके आहेत ना hindu मुस्लिम ऐक्याचे, कारण हे इतिहास माहीत नाही, इतिहास वाचायची इच्छा नाही, कोणी आम्ही सांगत असू तर ऐकायचं नाही. जास्तीत जास्त माझा प्रत्येक व्हिडिओ शेअर करा जर तुम्हाला पटला असेल तर. आपल्या हनाफी इस्लाममध्ये त्यांच्यावर जिझिया लावण्याची तरी परवानगी आहे. इस्लामच्या इतर शाखांमध्ये त्यांच्यासाठी इस्लाम किंवा मृत्यू हे दोनच पर्याय आहेत. इतकं भीषण आहे मंडळी. अख्खं पुस्तक तर मी वाचत नाही, मधले मधले काही पॅचेस वाचून दाखवते तुम्हाला. वाचा, शहाणे व्हा हिंदूंनो, डोळे उघडा, इतिहास वाचा. या डाव्यांचा इतिहास वाचू नका, लेफ्टिस्टचा इतिहास वाचू नका. हे काँग्रेसने पोचलेली आहेत सगळी, म्हणून आम्हाला काँग्रेस नको आहे. म्हणून जे मोदी म्हणतात ना काँग्रेस मुक्त भारत, फक्त पॉलिटिकली नाही, सांस्कृतिकदृष्ट्या सुद्धा भारत जर पुन्हा समर्थ करायचा असेल तर काँग्रेस मुक्त भारत करावा लागेल. या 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 घाणेरड्या विचारसरणीच्या लोकांना बाहेर फेकून द्यावं लागेल. भेटूया पुढच्या भागात.
Rashtraya Swaha.